तो काही कालखंडासाठी भाजपकडे का वळला, भाजपकडून का गेला नाही, परत राष्ट्रवादीकडे का आला? मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती. मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं.
त्यांनीच ठरवावं. तेच दिल्लीच्या वाऱ्या करतात, तेच चकरा मारतात, तेच तिकडे फिरतात, माझा प्रवेश घ्या, तेच तोंडाने सांगतात माझा प्रवेश घ्या, माझा कोणी घेत नाही, घेत नाही. जाहीर लिलावासारखं त्यांचं चाललेलं आहे, 1 बार 2 बार 3 बार. त्यांनाच सांगून देणं काय म्हणायचं त्यांना. ते कधी म्हणतात अजून 4 दिवसाचा अल्टिमेटम देतो, 8 दिवसाचा अल्टिमेटम देतो, म्हणजे काय चाललं आहे त्यांनाच कळत नाही त्यांचं काय चाललं आहे म्हणून. त्यामुळे मला काही त्यांच्या विषयावर बोलायचं नाही आहे. 8 दिवसापूर्वी म्हणत होते मला घेत नाही, माझ्याकडे रुमाल टाकला, माझे फोटो काढले, पण ते फोटो कुठे गेले? मला वाटतं ते सध्या कोणत्या परिस्थितीमध्ये मला काही सांगता येणार नाही. त्यामुळे त्यांनाच विचारा की तुम्ही कोणत्या पक्षात आहे, काय तुमचं चाललं आहे म्हणून.
जयंत पाटीलने अशी टीका केली आहे की भाजपचे 50 पेक्षा जागा येणार नाही.
आता ते कसं आहे, विरोधी पक्षामध्ये आहेत ते तर नाही सांगतील, ते सांगावं काय ते. पण आता घोडा मैदान समोर आहे, आपल्याला दिसेल की निकाल काय येतो, ते कुठे राहतात आणि आम्ही कुठे राहतो. पुन्हा सत्तेमध्ये महायुती सरकारच येणार आहे, मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी येणार.